नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अं, काल रात्रीच खूप पाऊस येऊन गेला आहे आणि वातावरण पण आज खूपच खराब आहे. आज पण पाऊस सांगितला आहे. बाहेर खूप आभट वगैरे पण आलं आहे आणि मी पण बसले, बाकीचं काम वगैरे आवरलं होतं आणि मी बाहेरच बसले, कारण की सिया पण झोपेतून आत्ता उठली आणि ती मस्त इथं विधी आणि राधासोबत खेळती बाहेर. हे बघा, आज पण खूप आभट आलंय, पाऊस सांगितलाच आहे, त्याच्यामुळे पाऊस यायला बसला आज पण.
ऐ, गेला तू दादा.
आज तर ऊन पण नाही पडलेलं.
गेला तो भूमीला. आपण जाऊ तुझी.
आणि इथे सिया, राधा, विधी मस्त असे खेळत खेळत होत्या बॉल बॉल.
आता आपण तिकडे.
सिया काय खेळते? बॉल बॉल खेळ ना बाबा.
कॅच कॅच दे दे दे. तिला दे कॅच.
हे बघा, त्यांचं मस्त असं खेळायचं काम चालू आहे.
तिला दे. तू कॅच कर. अरे बापले. दे तू फेक, दे फेक. बाबा बस, लई थकलो, लई थकलो, लई थकलो.
आता राधा आणि विधी बसले. सियाला बस खाली. सिया सिया काय गवत उपडती.
हंबाल टाकून ये गावात. हंबाल टाकून ये.
हंबा कुठं आहे आपला? हंबा कुठं आहे सिया? तिकडं आहे ना? मग हंबाल गावात घेऊन चालली का तू? हंबाल गावात घेऊन चालली? बघ ती काय रागात. अजून आंघोळ घालायची सियाला. सिया आत्ताच झोपेतून उठली. <laughs> गवत उपटती ती. हा, हंबाला टाकायला चालली ती. टॉमू कुठे आहे आपला? टॉमू टॉमू पण तिकडे बसलाय ना. हा, ये तुम्हाला सांगते टॉमू कुठे.
चल टॉमला, चल हात टॉम टॉमला हात लावायला
तिला टॉमेला हात लावायलाच लय आवडायला लागले आता, सारखी हात लावू द्या मग असं म्हणते. हे बस, सियाला टॉमेला टॉमेला हात लावायचं. लाव हात, काहीच नाही करत ते.
हट ना.
चला तिकडे जाऊ खेळायला. आता वारं पण खूप सुटले, पाऊस येईल असं वाटतंच आहे आता. आणि सियाला उचलून घेतलं की सियाला असं कस तरी होतंय. चला इकडे खेळायला जायचंय, चला आपल्याला. हे इथं आमच्या घरासमोर एकदम छोटे छोटे रोप उगले. कोणत्या झाडाचं ते झाडाचं नाव नाही माहिती मला. आणि इथे एकदम छोटासाच पेरू आहे, त्याला बघा एक मोठं पेरू आले आणि पेरू पण आले काही काही. इथे चिनी गुलाब आहे, त्याला इतके छान छान फुलं आले. हे घरासमोर इतकं भारी वाटतं ना, लांबून फुलं खूप छान वाटतं याची, किती छान वाटतं हे. आणि इकडे पण एक चिनी गुलाब आहे, पिवळ्या कलरचं आहे आणि ते लाल कलरचं आहे. ते बघा किती छान चमकतंय लांबूनच, ते पण छान वाटतंय. आणि हा झेनिया, इथे यांची मस्ती, <laughs> फुटबॉल खेळायची प्रॅक्टिस.
सियाला हे बूट घेतले होते आम्ही, तिला हे घातले का ती इतकी चालती, तिला इतकी भारी वाटतं चालताना, नुसती वाजवती. बूट कसे वाजता तुझे? वा वाजता वा. अरे बाबू, तिला खूप मजा वाटते अशी चालताना.
वरती पाय, वरती पाय सिया.
वरती बघ माझ्याकडे. काय गावात उपडती तू? हम्म. त्याच्यानंतर ना सियाची आजी आली होती, मग सियाला तिकडे घेऊन गेलाय. आणि विधी आणि राधा मस्त दोघी बसल्या आता निवांत इथं.
मामी माझे केस विचारून द्या ना असं.
केस विचारायची आहे का? चला मी तुमचं डोकं देते घालून. चल विधी चला मध्ये. मी ना त्याच्यानंतर राधाचं डोकं घालून देते आता. चला सियाला आंघोळ घालून झाली आहे, आता ती मी तिचा मेकअप करणार आहे. अं, खूप दिवस झाले सियाला फ्रॉकच घातला नाही, म्हणून आज मी तिला हा फ्रॉक घालणार आहे. तुम्ही सर्वांनी सियाचा ड्रेस कलेक्शनचा व्हिडिओ बघितलाच असेल, त्याच्यामध्ये मला हा ड्रेस खूप आवडतो, त्याच्यामुळे मी हाच काढला आहे आणि सियाला पण हाच घालणार आहे. आणि तिचे फोटो पण निघतील, फोटो पण खूप दिवस झाले फोटो पण नव्हते काढले, मग फोटो पण निघतील तिचे आज. चला मी तिचा मेकअप करून घेते आधी. सियाचं खोबरं खायचं पण काम चालू आहे आता. तिच्या अंकलने तिला खोबरं आणून दिलं, मग ती खोबरं पण खातीये. खाली बस, खाली बस अशी मेकअप काढायला. हे बघा मी सियाला मस्त असा ड्रेस घातलाय आता. सिया रडली पण नाही आज ड्रेस घालताना. सियाला खूप छान वाटतोय ड्रेस हा. खूप दिवस झाले ड्रेस नव्हता घातला, म्हणून सिया किती छान दिसती, बापरे. हे बघा सियाचा मस्त असा मेकअप झालाय. आता तिचे फोटो काढते मी छान असे. बेल्ट लावायला घेऊन आली ती माझ्याकडं. अरे पडून गेला खाली, थांब. हं, धर. हे बघ बेल्ट कोणाला लावायचा आहे? हे चल तुझा आहे, तुझा आहे, धर. चला फोटो काढायला चला. सियाचा फोटो सोडून खायचं काम चालू आहे. फोटो कोण काढणार आहे? चल पटकन फोटो काढायचे आपल्याला.
धर का?
शिव हे बघा सियाला ड्रेस किती छान दिसतोय, शूज पण घातले.
ही कुठे ड्रेस
आता पापडी खाती, तिच्या पप्पांनी तिला पापडी दिली खायला. वाव किती छान दिसती बापो, कोण छान छान दिसते. तुझी कान कुठे आहे बाबा? शिवची कान कुठे आहे? सिया ती तिच्या आत्तूकडे बघती, त्यांची रिॲक्शन बघा तिकडून, त्याच्यामुळे ती एकदम सिरियस होऊन बघती त्यांच्याकडं. तुला छान नाही म्हणत आहे ना त्या? छान नाही म्हणत आहे ना तुला? सिया कशी दिसती हो?
छान दिसते,
आता स्माइल कर. <laughs> लाजली पोरगी, लाजली, छान दिसतीये, लाजली.
छान दिसते माझी बाबू.
अगो बाबा लाजती बाई.
आता तुला जायचंय.
शिव शिवडे कान कुठे आहे तुझे? कान आ चौमेव करून दाखव, चौमेव करून दाखव, चौमेव चौमेव. ए शिव चौमेव कर ना, चौमेव. इकडे बघ, चालत आहे माझ्याकडे, इकडे चालत आहे. <laughs> अ बापरे, ते काढून आणलं का? पसारच नाही घालती तू. ठेवून ये जाय, ठेवून ये जा, ठेवून ये, नीट ठेव. हां वरती उचलून ठेव, वरती उचलून ठेव, ठेव वरती. हां खालचं पण उचल. हां चल इकडे आता. <laughs> नाहीच गेलं का वरती ते? चल तू इकडे चल. बाश thank. आली का? आली आली. डुगू डुगू. आतुल ड्रेस दाखव ने, आतुला ड्रेस दाखव ने तुझ्या.
ते दाखवून
जाय आता इथे वी राधा दीदीचं नाव घेती का? कशाला नाव घेती? आत्तुला ड्रेस दाखव ने.
तू डान्स कर बाबा.
आत्तू कुठे आहे?
आप कर तुला, तुला आप करू मी तुला ड्रेस दाखवून ये.
चला सियाला बाहेर जायचंय आता. चल इकडं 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 बाहेर जायचंय. चला. कसे पाने छान छान आहे ना? कसे छान छान. तिला बाहेर यायचं होतं, असे झाडांचे पानं तोडायला लागतं तिला. ए नको ना तोडू, कशाला तोडून आणतीये डुगू? पानं तोडून आणायची आणि चुरा करायचं, बास एवढंच काम आहे तुला. जा तिथं उभी राहा, आता फोटो काढू आपण तुझे. हम्म नको खाऊ पान, कोण खातं? वेडी मुलगी का माझ्या अंगावरती टाकते.
सिया तिच्या आजीला आणि बाबाला ड्रेस दाखवून आली. सियाने खूप दिवस झाले ना फ्रॉकच नव्हता घातला, म्हणून त्यांना पण दाखवून आले. त्यांना पण खूप आवडला हा फ्रॉक, तिला खूप छान दिसतोय म्हणे. चला चला मधी चला. सियाला फोटो काढायला मी बाहेर आणलं होतं आणि हे बघा सियाचं काय चालू आहे, काय काहींच्या चपला खाली होत्या, ती स्टँडवरती लावतीये. सिया इतकी हुशार आहे, काहीच पसारा राहू देत नाही खाली. वरती लाव स्टँडवरती बाळ, बूट आहे ते काकाचं, वरती लाव. काही पसारा खाली पण काढतील, काही वरती पण ठेवून देते. तिचे फोटो काढायला मी बाहेर आले होते, पण ती काय फोटो काढू देत नाही. इकडे बघ, माझ्याकडे बघ, आता बघा किती स्थिर उभी आहे एकदम गप. वरती ठेव, ठेव वरती, काकाचं आहे ना ते, वरती ठेव, काका मारील तुला मग. कसे मारता काका? अशी मारती ना मग. हम्म, ठेव वर. हे बघा ना, हे सियाचं माकड आहे. सिया त्याच्या माकडाला हात पण नाही लावू देते. सियाचे पप्पा आणि काका कुठेतरी चालले, सिया त्यांच्या मागे लागली. बाय कर बाय, नाही जायचं आपल्याला, नाही जायचं आपल्याला. कुठे जायचंय तुला? बाय कर त्यांना, बाय बाय कर. <laughs> रडती ती आता. गेले ते भूर. सिया मागे लागली काकाच्या आणि पप्पाच्या.
सिया चल आपण जाऊ.
तिचं तिचं रडणं बघा.
सिया चल फिरायला जाऊ.
हा नो नो, नाही रडायचं. तिला भूर म्हटलं की ती सगळ्यांच्याच मागे लागते. द्या माकड तिचं, घे तुझं माकड.
चल आपण फिरायला जाऊ. चल सिया.
हा दे दे याला, एच पी घे, एच पी घे.
दोन मिनिटं.
आले बापडे, माग लागले. तुला जायचं होतं का पप्पा सोबत? आपण जाऊ हं भूर.
घर चल आपण फिरायला जाऊ.
चला सर्वांना गुड इव्हिनिंग. सकाळी ना सियाला आंघोळ घालून तिचे फोटो वगैरे काढले आणि तिला नंतर झोप आली होती, मग मी तिला झोपी लावलं आणि दुपारी काय व्हिडिओ शूट नाही केला. दुपारी मी पण थोड्या वेळ झोपले होते आणि आत्ता मेकअप वगैरे झाला आणि वरती आम्ही टेरेसवरती आलो आहे आणि छान असं वारं पण सुटलंय. आज काय आबट तर खूप आलेलं होतं, पण पाऊस काय आला नाही आज आणि वारं तर खूप सुटलंय. हे बघा सगळीकडे मस्त असं हिरवगार वाटतंय. पाऊस झाल्यामुळं ना अजूनच खूप असं हिरवं वाटायला लागलंय, खूप छान वाटतंय. वारं पण सुटलंय आणि इथं सिया पण आली वरती टेरेसवरती. सियाचं काय पुरी खायचं काम चालू आहे. राधा विधी जोडी त्याच्यामुळे तिला काय.
अजून मागती, मी तिला घालत होते पण तिने काही खाल्ली नाही त्या म्हणून आता मागती. खाऊ दे त्या दीदीला. इथं खाली खेळ चाल. तुझी भूर आणायची का? भूर आणा तिची, सियाची भूर आणा. तुम्हाला आमच्या घरा पुढचं वातावरण दाखवते हा, मस्त असं. वाव, हे बघा छान असं वारं पण सुटलंय, किती छान वाटतंय.
बाबू,
चला सियाची भूर आली आहे.
तुझी भूर कुठे आहे? तुझी भूर कुठे आहे? तुझी भूर कुठे आहे? तुझी भूर कुठे आहे? तुझी भूर कुठे बू?
तिकडंच राहू द्या, मोकळ्या खेळ तिथंच. चला भूरवर कोणा बसायचं? बसा.
धरून ठेवू मागून चालेल.
हम्म, धरून बस पॅक. धरून काय बसत नाही, पायवरती ठेव.
पाय अशी होती.
मॅडम पाय मोडा. जाग्यावर काय नाही होणार. झाली का हाऊस?
चला सियान ते मस्त असे खेळत आहे आणि आता स्वयंपाकाचा पण टाईम झाला आहे आता, त्यामुळे आता मी बाकीचं काम आवरते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त राहा, बाय.